नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच मी फक्त कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, पहिला जो कन्सेप्ट आहे तुमचा रचना, म्हणजे वाक्यरचना नवीन नवीन. जसे की बघा, पाऊस पडण्याची संभावना आहे, मग ही रचना काय, त्या पद्धतीच्या रचना. नंतर दैनंदिन वापरातील वाक्यरचना आणि तिसरं म्हणजे काय, शब्दार्थ. मग शब्दार्थ कुठले असतात, जसे की आता मागील सेशनमध्ये मी घेतलं होतं क्षण, क्षणापुरता, क्षणभंगूर, हे की नाही, क्षणाकरिता, प्रत्येक क्षणी, या क्षणी, असं ह्या रिलेटेड मी मराठीतील क्षण ह्या रिलेटेड शब्द आणि इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात असंच. ओके, असेच त्याचे शब्द. आता त्याच्यानंतर आहे माझा ग्रामरचा चॅनल आहे, फक्त त्याच्यावर मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. नाव पहा, atul sir English class हा माझा आहे, फक्त ग्रामर रिलेटेडच. त्याच्यावर फक्त आणि फक्त ग्रामरचेच कन्सेप्ट अपलोड करत असतो. एका लेक्चरमध्ये फक्त आणि फक्त एकच कन्सेप्ट, जास्त भाजीपाला मसाला अजिबात करत नाही. एकच कन्सेप्ट तुम्हाला एक्सप्लेन करणार, पण व्यवस्थित. पहा, आज काय आपलं दैनंदिन वापरातील इंग्रजी वाक्य तोंड पाठच करा. हो, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मग सर्वांना सगळ्यांना तेवढे माझे सबस्क्रायबर आहेत आणि जे मला सबस्क्राईब केले नाही त्यांना सुद्धा ही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पहा, पहिली जी वाक्यरचना आहे, त्याने उद्या वेळेवर यायलाच पाहिजे किंवा हवं. काय, त्याने उद्या येथे वेळेवर यायलाच हवं किंवा हवं. बघा वाक्यरचना इंग्लिशमध्ये कसं बनवणार. He must come here in time tomorrow. Okay, तिने रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नव्हती, म्हणजे तिने रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नव्हती, म्हणजे she need not have stood in the queue. Queue, queue म्हणजे काय, रांग. त्याच्यानंतर आहे राहुलला त्या पदासाठी अर्ज करावा लागला, म्हणजे राहुलला त्या पदासाठी अर्ज करावा लागला. पहा वाक्यरचना ही, Rahul had to apply for that post. त्यानंतर घ्या, मला माझी चूक कबूल करावी लागली. मला माझी चूक कबूल करावी लागली. I had to admit my mistake.
त्यानंतर आहे, आज त्याला अनेक लोकांना भेटावं लागणार आहे. आज त्याला अनेक लोकांना भेटावं लागणार आहे. पहा, he has to meet many people today. Okay, त्यानंतर पहा, त्या अधिकाऱ्याला सर्व कागदपत्रांवर आज सही करायची आहे. त्या अधिकाऱ्याला सर्व कागदपत्रांवर आज सही करायची आहे. The officer has to sign all these papers today. म्हणजेच त्या अधिकाऱ्याला आज सर्व कागदपत्रांवर सही करायची आहे. पहा, या वाक्यरचना लिहून घ्या, मराठीत लिहा आणि नंतर इंग्लिशमध्ये पण लिहा आणि सुरुवातीला पाठ करा. <coughs> पाठ करून योग्य त्या वेळी त्याला वापरण्याचा प्रयत्न करा, तरच तुमच्या जिभेला सराव होईल इंग्रजी बोलण्याची आणि इंग्रजीतले शब्द पाठ करण्याची पण, आणि त्यासोबत वाक्यरचना पण. पहा आता त्यानंतरची वाक्यरचना. मला हे दोन तुकडे एकत्र जोडायचे आहेत. मला हे दोन तुकडे एकत्र जोडायचे आहेत. पहा कसं म्हणणार, I have to join these two pieces together. Okay, त्यानंतर आहे, त्याला सर्व जुनी कपडे फेकून द्यावे लागले. त्याला सर्व जुनी कपडे फेकून द्यावे लागले. He had to throw away all the old clothes. नंतर आहे, आम्ही आमची जुनी गाडी आजकाल क्वचितच वापरतो. आम्ही आमची जुनी गाडी आजकाल क्वचितच वापरतो, म्हणजे खूप कमी प्रमाणात. We rarely use our old car <coughs> nowadays.
त्यानंतर पहा, ते ही कपाटे कधीतरी उपयोगात आणतील का? ते ही कपाटे कधीतरी उपयोगात आणतील का? Will they ever use these cupboards? These cupboards? Question mark. त्यानंतर आहे, मुलांनी वह्या योग्य रीतीने वापरल्या का? मुलांनी वह्या योग्य रीतीने वापरल्या का? Did children use notebooks properly? Question mark. म्हणजे मुलांनी वह्या योग्य रीतीने वापरल्या का? <coughs> बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत रोजच्या वापरातल्या आहेत, ह्याला लिहून पाठ करा थोडे दिवस. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही या घरात राहत होतो. पहा, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही या घरात राहत होतो. बघा, ही वाक्यरचना कशी बनवणार? We used to live in this house when we were small. त्यानंतरची पहा वाक्यरचना, ती अशा सिनेमांवर कठोरपणे टीका करत असे. बघा, ती अशा सिनेमांवर कठोरपणे टीका करत असे. She used to criticize such films very severely. काय? सिव्हिअरली म्हणजेच कठोरपणे, सिव्हिअरली. पहा, मला चहाची सवय आहे. काय? मला चहाची सवय आहे म्हणजेच I am used to tea, म्हणजे मला चहाची सवय आहे. पण ह्या वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा, थोडेसेच आहेत.
बघा, मला थोडी इंग्रजी येते पण मला बोलण्याचा सराव नाही. मला थोडीशी इंग्रजी येते पण मला बोलण्याचा सराव नाही. हा बघा, काही जणांची समस्या असते की मला इंग्रजी समजते किंवा थोडी बहुत येते पण मला बोलता येत नाही. मग त्यावेळेस पहा, ही वाक्यरचना तुम्ही तिथं बघू शकता. I know some English. I know some English, but I am not used to speaking it. Okay, I'm not speaking it. I'm not used to speaking it. बघा, ह्या ज्या वापरातल्या ज्या वाक्यरचना दिल्या ह्या पाठ करा, पाठ करून त्याला वापरा सुरुवातीला, म्हणजे तुमच्या जिभेला वळण पडेल आणि तुमच्या ब्रेनलाही तसं वळण पडेल. थोडे दिवसाचा त्रास आहे, पण एकदा तुम्हाला ह्या वाक्यरचना मुखवळणी पडल्या की तुम्हाला बोलता येऊन जाईल. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हे लेक्चर जेवढं शक्य होईल तेवढं फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.